उद्या 21 डिसेंबर रोजी पार पडणार असून या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी येवला शहर पोलिसांच्या वतीने शहरातून रूटमार्च काढण्यात आला. या रूटमार्चद्वारे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश देण्यात आला असून कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. यावेळी विजयी उमेदवारांनी कोणत्याही प्रकारची मिरवणूक काढू नये, असे देखील आवाहन पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी केले आहे.
मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे. उद्या मतदानाच्या दिवशी एक DYSP, एक PI तसेच 70 एक कर्मचारी, 7 अधिकारी असा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. पार्किंगची व्यवस्था ही तहसील कार्यालयाच्या बाजूच्या लॉन्समध्ये करण्यात आलेली आहे. नागरिकांना तसेच जे उमेदवार आहेत त्यांना एक विनंती आहे, आपण पराभव झाल्यास तो मान्य करावा आणि पुढच्या तयारीला लागावं. विजयी उमेदवारांनी सुद्धा पराभूत उमेदवाराला विनाकारण डिवचून काही अप्रिय घटना करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे. उद्या मतदानाच्या दिवशी एक DYSP, एक PI तसेच 70 एक कर्मचारी, 7 अधिकारी असा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. पार्किंगची व्यवस्था ही तहसील कार्यालयाच्या बाजूच्या लॉन्समध्ये करण्यात आलेली आहे. नागरिकांना तसेच जे उमेदवार आहेत त्यांना एक विनंती आहे, आपण पराभव झाल्यास तो मान्य करावा आणि पुढच्या तयारीला लागावं. विजयी उमेदवारांनी सुद्धा पराभूत उमेदवाराला विनाकारण डिवचून काही अप्रिय घटना करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.